ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर येथे संत श्री तुकाराम महाराज विद्या मंदिर निरगुडे वाघोळे येथील शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी धार्मिक सहलीचे नियोजन केले. त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या विद्यार्थ्यांकडून ह ब प सौ मंगलाताई दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करण्यात आले. व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
दंग होनी भजनी तुझ्या देवा, विसरतो ही दुनिया सारी. ओढ लागते रे तुझी देवा, जशी पंढरीची वारी. दंग होनी भजनी तुझ्या देवा, विसरतो ही दुनिया सारी. रंगलो तुझ्या नामात, रमलो तुझ्या ध्यानात, हरवलो तुझ्या लोचनी. स्मरुणी तुझेच रूप जन्मोजन्मी माझ्या मनी, लीन झालो तुझ्या चरणी.